जय शिवराय, जय भीम. मी पूजा बनसोडे, आर पी I महिला जिल्हाध्यक्ष, सातारा आठवले गट. अ, तर विषय असा की नुकतंच काही दिवसांवरती एक जानेवारी भीमा कोरेगाव दिन हा साजरी होणार आहे. तर त्या संदर्भात बार्टीच्या संस्थेनं म्हणजे थोडक्यात शासनाने अ, निविदा काढली आहे. साठ लाख रुपयाचं भीम अनुयायांना जेवण मोफत करणार आहे. तर माझा आम्ही असं आमच्या पक्षाच्या वतीने निवेदन देत आहोत की एक जानेवारी शौर्य दिनानिमित्त मोफत जेवण देऊ जेवण देऊन शासनाने आंबेडकरी जनतेचा अपमान करू नये. शिक्षणाची गरज आहे, मोफत शिक्षण मागतोय. शिक्षणासाठी बरेच आंदोलन होत आहेत. आत्ता बार्टीमध्ये पण स्कॉलरशिपसाठी गेल्या वेळेस भरपूर मोठं आंदोलन झालं, उपोषण झालं. पण आम्हाला शासनाला एकच म्हणणं आहे, जो पैसा शिक्षणाचा आहे तो शिक्षणासाठीच खर्च करा, मोफत जेवण देऊ नका. आम्हाला जेवणाची गरज नाही, आम्हाला शिक्षणाची गरज आहे, न्यायाची गरज आहे आणि संरक्षणाची गरज आहे. तर तशा पद्धतीनं शासनानं ही निविदा साठ लाख रुपयाची जी निविदा काढलेली आहे, ज्यामध्ये बटाटा भाजी, पुरी, भात आणि ज्यूस हे जे वाटप करणार आहे त्याची आम्हाला गरज नाही. मी वारंवार हेच सांगते, कारण तिथे एवढा मोठा शौर्यदिन साजरी होत असताना भव्य दिव्य असे जेवणाचे स्टॉल आम्ही स्वयंस्फूर्ती आणि स्वयंसेवक म्हणून लावत आहोत. तर आम्हाला तुमच्या जेवणाच्या भिकेची गरज नाही, आम्हाला मोफत शिक्षणाची गरज आहे. आम्हाला तसे सर्वांनाच मोफत शिक्षणाची गरज आहे. तर तुम्ही अशा प्रकारचं जी निविदा काढलेली आहे ती तात्काळ रद्द करण्यात यावी. आणि दुसरी एक गोष्ट, एक जानेवारी हा शौर्य दिन पुण्यामध्ये साजरी भीमा कोरेगावला ज्यावेळेस साजरी होणार असेल त्यावेळेस कोणत्याही प्रकारची जातीय दंगल घडू नये याचीही खबरदारी शासनाने घ्यावी, अन्यथा आंबेडकरी समाजाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि तीव्र प्रकारचे आंदोलन छेडावे लागेल. तर अशा प्रकारच्या भूमिकेसाठी रिपाई ही नेहमी आक्रमक राहील आणि आक्रमकतेने रस्त्यावर उतरणार. जर अशा प्रकारचे काही प्रकार जर घडून येणार असतील तर रिपब्लिकन पक्ष शांत बसणार नाही. माननीय जिल्हाध्यक्ष अशोकबापू गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा महिला आघाडीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू आणि शांततेत शौर्यदिन साजरा व्हावा यासाठी मी शासनाला विनंती पुन्हा एकदा करत आहे. आणि जी मोफत जेवणाची निविदा काढलेली आहे ती तत्काळ रद्द करण्यात यावी आणि यासाठी आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही प्रथमतः निषेध व्यक्त करत आहोत. एवढं बोलून थांबते. धन्यवाद.